श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आठवण सूर्याची, आठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास सण मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांती कशावर आली आहे व सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, मकर संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहे, बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत, कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, बोरणान क्रिकांत म्हणजे काय, अशी बरीचशी माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मकर संक्रांत दोन हजार सव्वीस ही चौदा जानेवारी वार मंगळवार पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो या दिवशीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला दान, स्नान, धर्म, देवाचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. संक्रांत आली की प्रत्येकाची चर्चा असते, यंदा संक्रांत कशावर आली आहे, तर चला मग बघूया. संक्रांतीचा पुण्यकाळ हा सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. बुधवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी ते संध्याकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. हिंदू धर्मात संक्रांती एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. यावर्षी मकर संक्रांत वाघावर बसून येईल, म्हणजेच मकर संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा असेल. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. तिने केशराचा टिळा लावलेला असून वायव्य वयाने ती कुमारी आहे व बसलेल्या अवस्थेत असून तिचे वासाकरता जाईचे फूल तसेच पायस खीर भक्षण करत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा व नक्षत्री नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त हा पंचेचाळीस मिनिटांचा आहे. पूर्वेकडे पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जिथून आलेली आहे त्या लोकांना सुख मिळेल. एक संक्रांतीला चंदन मिसळून जर तुम्ही आंघोळ केली तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. तामसिक भोजन करणे, अभद्र बोलणे, झाडे तोडणे, कोणत्याही प्रकारचे नशा करणे वर्ज्य आहे.
संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची नेसू नये. तर आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो आणि रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात. मकर संक्रांतीमध्ये नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात ते म्हणजे आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग आहेत, ते शुभ रंग मानले जातात. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे जो म्हणजे हिरवा. हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो, कारण बघा नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते. महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्यात वाढते असं धर्मशास्त्र सांगते. त्याचबरोबर शास्त्रात हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. लाल रंगसुद्धा खूप शुभ मानला जातो. तुम्हाला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचं उभं ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. पुढचा आहे केशरी रंग. केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. केशरी रंग हा देवी शक्तीचं प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते. त्यानंतर सर्व स्त्रिया वर्गांचा आवडता रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो, तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता. हे झालं शुभ रंग आणि संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. तसेच या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाची साडी किंवा वस्त्र त्या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. यावर्षी दोन हजार पंचवीसला यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा शृंगार यामध्ये बांगड्यांचा समावेश असतो, त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात, ओसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजे. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. असं सुद्धा मानतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होत जाते, म्हणजे आपल्या पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा आणि एका हात दुसऱ्या हातामध्ये सात अशा प्रकारे घालायच्या. बांगड्या घालण्याचे नियम आहेत. आपण कसाराकडे गेलो असता तो आपल्याला कशा अशाच प्रकारे बांगड्या भरतो. आपण यावर्षी मकर संक्रांतीला बांगड्या घालून जेव्हा पिवळ्या रंगाची बांगड्या आपल्याला घालायच्या नाही आहेत. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना काचेच्या बांगड्यांसोबत लाखीची एक बांगडी, एक एक बांगडी का तर होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याने अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घाला पण तरीही हिरव्या बांगड्यांना जे महत्त्व आपल्या धर्मशास्त्रांमध्ये देण्यात आलेलं आहे ते इतर कोणत्याही बांगडीला नाही. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल, जर तुम्हाला जमत असेल तर काचेच्या हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला परिधान करायच्या आहेत. त्यामध्ये एक एक लाखेची बांगडी ही आवर्जून जर शक्य होत असेल तर आवर्जून आपल्याला घालायची आहे. बांगड्या घालत असताना हे नियम आपल्याला पाळायचे आहे. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील तर लगेच ते हातापासून दूर करा. त्याचबरोबर आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आली आहे, या कारणाने आपण हळद कुंकू लावावी का, हळद लावावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असते तर देखील आपण हळद लावू शकतो, कारण ती देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही. आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काही हरकत नाही, फक्त वस्त्रांसाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर यावर्षी सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण दागिन्यांशिवाय आपल्याला कोणता शृंगार कंप्लीट होत नाही. सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात, तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण फक्त आपल्याला वस्त्रांचा जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला देवीने मोती धारण केले, त्यासाठी तुम्ही मोतीचे दागिने जे आहेत तर ते वापरायचे नाही. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे, त्यासाठी जाईच्या फुलांचा गजरा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबी अबोली यासारख्या फुलांचा गजरा वापरला तरी हरकत नाही. आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. यावर्षी देवीने पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे खीर, तर या दिवशी खीर आपल्याला चुकूनही खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत आहे ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करत आहे म्हणजे खीर खात आहे, तर त्यासाठी तुम्ही खीर जी आहे तर या दिवशी बनवायची नाही आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे या गोष्टी ज्या आहेत तर त्या पूर्णपणे बंद केलेल्या असतात. कामविषयक सेवन करणे हे कामे करू नये. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कोणतीही चूक आपल्याकडनं होता कामा नये. मांसाहार चुकूनही करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी नवे भांडे, गाई, घास, तीळ, पात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, वस्त्र यथाशक्ती दान करू शकता. या दिवशी आपल्याला फळ काय आहे तर या दिवशी वस्तू परिधान केल्या आहे तर त्या वस्तू महाग होतील. संक्रांती देवी जिथून आलेल्या आहे तिथले जनतेला सुख प्राप्त होईल. चौदा जानेवारीला संक्रांत हा सण येईल आणि पंधरा जानेवारीला करिदिन म्हणजे क्रिकांत सण असणार आहे. या दिवशी किंकासूर नावाच्या राक्षसाचा वध देवीने केला होता आणि लोकांना त्याच्या जाचातून मुक्त केले होते. त्यामुळे क्रिकांत हा सण हा क्रि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला किंकासूर नावाच्या देवीने राक्षसाचा वध केला होता म्हणून घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती टिकून राहण्यासाठी आपल्याला घरामध्ये काही प्रभावी उपाय देखील करायचे असतात, सेवा करायच्या असतात. ह्या सर्व ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला या दिवशी पाळायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला भोगीचा जो सण आहे तर तो देखील आपल्याला या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी पाळायचा असतो. भोगीच्या सणाला सर्व भाज्या एकत्र करून त्यापासून भाजी तयार केली जाते, त्याचा नैवेद्य दे देवीला दाखवला जातो आणि तो नंतर घरामध्ये ग्रहण करायचा असतो. अशा पद्धतीने हे सर्व पा नियम आपल्याला पाळायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.